झाली बाबा सगळं सकाळचं काम ही चालली या. आणि ह्या पिशवीत घेतली बाटली, तर वाटाने ताण लागली तर पाणी प्यायला इथं ठेवलाय. आता कार्प कार्प पण घेते. ऊन लागतंय आज स्टँडपर्यंत जास्त तर काय जवळ आहे स्टँड. तिथनं मग सांगितलंय पोराला ये म्हणलं या, पण ते कवा यायचा. जर आपल्याला वाहन फिन भेटलं तर मग आपल्याला जाय येतंय ना, आहे का नाही. जाते सकाळ धरणं काय म्हणते ते नाही तसं काम चालू आहे घरात. नाही
जा बाया जा, कोण तुला थांबवत नाही. घरातलं काय काम धंदा कुणाचं नाही काय म्हणते तसं काम केलं ना असं केलं ना तसं केलं.
हाय का तेव्हा बोलली नाही बोलली तर बळच बोलायचं आणि बोललं तर हे असलं बोलायचं.
कोण तुला बळ बोलतंय? उगा माझ्या दारात फिनी फिनी करत बसू नको, चालली ना जा निघून. हा माझ्या घरी येऊन परत तोंड दाखवायला काय गरज नाही तुझी, जा.
नाही येत आता, नाही येत, काळजी करू नका. तुमचा पण मला वैताग आलाय. महाग तर अजिबात माझ्या येऊ नका. कुठे गेली आणि काय चौकशी तर अजिबात करायची नाही ते. बघू कसं करताय कसं नाही. लय तुम्ही आती खेळ लावलाय माझा. चालली बघा आता काय होईल ते होईल. आता विचार करायचा नाही. काय तर ते सांगाल भलं तिच्यात राहायचं नाही, तिथं पण नाही राहणार. पण तिनं बोलवलंय, कशासाठी बोलवलंय, का बोलवलंय, ती सारखी लागली फोन कराय, येऊन जा येऊन जा. मग गेलं तर पाहिजे जा. मग जातीच आज. जायचं म्हणलं तर चार पाचशे रुपये लागते ते जवळ. माझ्या पशी खर्चून दोनशे रुपये येतं. तिच्या लेकराशीनला खायला म्हणा काय मोकळ्या हातानं कसं जायचं सांगा तुम्ही. पैसा पाणी जवळ असला तर मग माणूस काहीतरी करतंय. कुणाला मागायचं? की नवरा आपला असला. खेळ लावलाय नुसता माझा खेळ ह्या माणसानं. तर मित्रांनो मी चालली आहे आज. जाती ताय काय म्हणती काय नाही बघती. दाजी पण म्हणलं राती ये, तुला फोन केला तरी तू ये नाही. ऊन तर असलं पडलंय बघा. स्टँड आता तीन किलोमीटर आहे इथनं घरापासनं. जायचं चालत हळू हळू हळू. काय तर मार्ग काढल्याशिवाय काय ते सुचणार नाही. असंच रोज चालत राहिलं तर काय ना काय काम लागल. त्यापेक्षा का नाही जाऊन शिना तायपाशी गेल्यानंतर ना तिथनं आईवडिलाला बोलवून घेते. काय का होईना तुम्ही मार्ग काढताय का नाही, काय बघताय का नाही त्यांना विचारते. मला पण वैताग आला ही रोज उठून शिना ही धिंगाणा घालोस तर कुठं ना कुठं थांबलं पाहिजे नाही. मग घरापासून तिथपर्यंत चालत आली. दम छटल्यान झालाय माझा. सकाळ धरणं सगळी कामं ही केली. ती एक येड्याने करते ती म्हणून आपण करून चालतंय का सांगा. लेकरांना चपात्या ही करून ठेवल्या, कालवण करून ठेवलं. पोरं गेले ती पोरांसंग कुठं पवायला वाटतं भयासंग ही.
त्यांना सकाळीच सांगितलं मी जाणार आहे म्हणून ना, काळजी काय करत नाही ते. ह्यांना वाटतंय मी तिथं गेल्यानंतर ना त्यांच्यात राहील, ती सांभाळतेली मला, ती सांभाळतेली, सांभाळायचा काही विषय नाही. पण मी तिथं चालली का, काय कारण आहे ह्यांना सांगितलं नाही अजून. त्या दिवशी आलती ती, पण त्यांना ह्यांना सांगितलं स त्यांनी दोघांनी, पण ऐकलं नाही. म्हणून त्यांनी मला बोलवून घेतलं. आता तू ये म्हणली, ती मला म्हणली पोराला लावून दिला असतं ह्याला, पण परत म्हणत्याला लयच ही चाललंय, ह्यांचा प्लॅन आहे काय तर असं बोलत्याला म्हणली, तुझी तू ये तिथं स्टँडवर आल्यावर पोराला लावून देते म्हणली. बरं म्हणलं मग दिला. ऐकलं पाहिजे, आपल्यापेक्षा मोठी आहे ती, चांगलं वाईट सांगतील आपल्यासाठी. कुठपर्यंत ऐकू सांगा तुम्हीच. काल कपडे घेतली होती धुवा धुण्यासाठी, मला ती कपडे सुद्धा धुऊ दिली नाही ती, आणि ती कपडे अजून पडले ती, अजून त्यांनी धुतली नाही ती. काल ती निर्म्यात कपडे घातलेली, काल सकाळी अजून ती कपडे धुतली नाही ती. ती काय होईल ती पॅन्ट शर्ट घातलेलं भिजून टावेल बोलल तेवढं मग ती थोडं आहे. तसं काम झालंय. तिथनं फोन करते म्हणली काकाला मावशीला तू ये. बरं म्हणलं कर. मग आई बाबा तिथं येते ती का नाही ही पण मला नक्की माहीत नाही. ती फक्त ये म्हणली, आल्यानंतर मग तुला कळत. तुम्हाला वाटेल मी चालली खाय पे, तर मित्रांनो तसलं काहीसुद्धा नाही. ह्यांनी का असं करतात, ह्याच्या मागचं कारण काय? भावानं पण मला सांगितलं होतं त्याच्या मागचं कारण हुडक, ते असं का करतात, कुठल्या गोष्टीचं टेन्शन आहे का विचार. पण ही माणूस मला काय सांगत नाही, तर विचारू कसं सांगा तुम्ही. एक शब्द बोलोस तर तिसरंच काय तर बोलून बसते. वैतागून जीव गेलाय वैतागून. ते आण खाल्लेलं सुद्धा अंगी लागत नाही. काय म्हणते तसं राहून तर उपयोग काय सांगा इथं. आ पण ते म्हणाय चुलीचं लाकूड चुलीला जळल्याशिवाय भाग नसतं. तसं काम झालंय माझं. मोहरं गेलं तर आडन, महाग महाग आलं तर हिर. मध्येच नुसतं लडबडती. मार्ग कुठला चांगला आणि कुठला नाही हीच काय कळना. किती पण प्रेमानं बोला, पण त्यांना वाटतं मी भांडायलाच उठली, मला टोचूनच बोलते असंच वाटतंय त्यांना. असं काय आमचं चांगलं चाललंय, कोण ना कोण आमच्यात येऊन खडा टाकून जातंय. असं काय चांगलं चाललं की कोण ना कोण खडा येऊन टाकून जातंय. काय करायचं काय नाही.
अक्षरशः मला त्या स्टँडपर्यंत चालत जायला सुद्धा नको वाटायला लागले. जवळ नाही व लय लांब आहे. उन्हाची लाही लाही होती निसती. अजून संध्याकाळी यायला जुळतंय का नाही ही भ्या पडले. दिवसाबरोबर गेली दिवसाबरोबर महागारी. ती काय पोरग मला सोडल म्हणा स्टँडवर. स्टँडपासून काय येत नाही इकडे यायला काय भ्या नाही आपल्याला. तडा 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 दिवस मावळच्या आत आलं म्हणजे झालं. पण म्हणते तर येऊ नको महागारी, तिकडंच जा, आता काय तुझी गरज नाही. गरज नाही म्हणून संपत नसते. मला नाही ह्यांची गरज आणि त्यांना पण नाही माझी गरज. माझ्या लेकराशींना माझी गरज आहे. माझ्या लेकराशींना कोण आहे परत मी गेल्यावर? हातानं म्हणते ते ना, हातानं संसाराचं वाटोळं, तसं हातानं चालू झालंय वाटोळं आमचं. नवरा बायकोत विश्वास मेन आहे बघा, प्रेम. एकामेकावर जर विश्वास असला तर भांडणं होतच नाही ते. जर एकामेकावर विश्वास नसल, जर बायकोचा नवऱ्यावर विश्वास असेल आणि नवऱ्याचा जर बायकोवर नसेल, जी कोणी काय सांगल तीच ऐकायचं, तसंच करायचं. जग येत नाही ह्यांना जी त्रास होतोय ती ज जग येतंय का सहन करायला त्रास? नाही, ह्यांनाच सहन करायचा एकट्याला. तुम्हीच सांगा, जर आम्ही दोघामेकाला दोघं एकामेकाला जर गोड बोलत नसेल, एकामेकाचं सुख दुःख विचारत नसेल तर काय उपयोग आहे? मला मस्त वाईट वाटतंय. येत्यात संध्याकाळी बसत्यात एकटंच, जेवा म्हणली पोरं तर जेवत नाही तर मस्त आतनं आतडं तुटतंय, वाईट वाटतंय. पण काय करायचं काय? जर त्या गोष्टीचा काय इलाजच नाही तर करायचं काय सांगा तुम्ही? म्हणून ती म्हणली ती आज ये काय ना काय निर्णय आपण घेऊ. तुला सारखं घर सोडून जा, घर सोडून जा सारखं म्हणत्यात. तू ऐकते, तू भांडते, ती तुला भांडत्यात. काय ना काय मार्ग निघला पाहिजे. असंच चालत राहिलं तर काय उपयोग नाही.